समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
आम्ही पारंपरिक शेतीमध्ये कापूस, केळी ही आमची मुख्य पिके होती. पण शेती करत असताना माझा एक अनुभव आला की केळी हे पीक खूप धोकेदायक आहे, ज्याला नैसर्गिक संकटे खूप आहेत. कधी टेम्परेचर जास्त असतं, कधी लो टेम्परेचर असतं. वादळ आलं किंवा गारपीट आली तर आपलं अतोनात नुकसान होतं. म्हणून मी एका पिकाच्या शोधात होतो की जे आपल्याला नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा परत शेतीसाठी उभं राहता येईल. म्हणून मी हळद पिकाकडे वळलो. आपण पारंपरिक केळीचे जे उत्पन्न घेत होतो ते प्लांटो कृषी तंत्राच्या मदतीने आपल्याला लक्षात आलं की प्रत्येक केळीच्या पिकामध्ये मला सात ते आठ किलो घडाचं वजन वाढल्यामुळे मी हळद पिकामध्ये प्लांटो कृषी तंत्राचा वापर करण्याचा निर्णय घेतला. पारंपरिक पद्धतीने हळद पीक घेत असताना आम्हाला एकशे वीस क्विंटलपर्यंत ओली हळद उत्पन्न येत होतं. मग मी प्लांटो कृषी तंत्राचा वापर केल्यानंतर असं लक्षात आलं की मला एकरी तीस क्विंटल उत्पन्न वाढीव आलं. चार एकर हळदीमध्ये मला जवळजवळ एकशे वीस क्विंटल उत्पन्न वाढीव आलं, जे मी पुढे प्रोसेस करून, बॉईल करून, पॉलिश करून आणि त्याची पावडर बनवून अठरा क्विंटल पावडर मी विक्री केली. मार्केट रेट मला एकशे चाळीस रुपये किलोप्रमाणे होलसेल रेट मिळाले आणि वाढीव उत्पन्न मला दोन लाख बावन्न हजार रुपये आलं. आणि त्या चार एकरासाठी माझा प्लांटो कृषी तंत्राचा खर्च अठ्ठेचाळीस हजार रुपये होता. ह्या वर्षी मी बेड बनवले. बेडवर मी बेसल डोस टाकला, ज्याच्यामध्ये मी प्लांटो दाणेदार एकरी पन्नास किलो. लागवड झाल्यानंतर उगवण व्यवस्थित होण्यासाठी प्लांटो ड्रीप वेळोवेळी सोडलं, त्याच्यासोबत पिस्टीम आणि स्प्रेमध्ये प्लांटो ड्रीप, पिस्टीम आणि प्लांटोजाईम वेळोवेळी स्प्रे करत होतो. यावर्षी सुरुवातीपासून मी प्लांटो कृषी तंत्र वापरल्यामुळे मला उगवण जोमदार दिसून आली आणि फुटवेही चांगले आले. सोबत हळदीची हाईट जवळजवळ पाच ते साडेपाच फुटापर्यंत गेली. हळदीचे कंद आणि त्याचे पंजे आणि त्याची जाडी खूप छान प्रकारे ग्रो केलेली दिसली. यावर्षी मी सुरुवातीपासून प्लांटो कृषी तंत्राचा पुरेपूर वापर केल्यामुळे मला जवळजवळ एकरी साठ क्विंटल वाढीव उत्पन्न आलं, जे की एकरी एकशे ऐंशी क्विंटल. यावर्षी माझी सहा एकर हळद आहे, त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर मला तीनशे साठ क्विंटल ओली हळद वाढीव उत्पन्न येते. त्याला मी बॉईल करून, पॉलिश करून त्रेसष्ट क्विंटल पावडर वाढीव भेटणार आहे. बाजारभाव मागच्या वर्षीप्रमाणे जरी मी होलसेल रेट एकशे चाळीस रुपये प्रमाणे जरी दिला तरी मला वाढीव उत्पन्न आठ लाख ब्याऐंशी हजार रुपये येणार आहे, जे की मी माझ्या सैनिक फार्म सेलम Turmeric पावडरच्या नावाने फसईचं लायसन्स घेतलेलं आहे, उद्यममध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. P M F M scheme अंतर्गत मी माझा प्रोजेक्ट हा पूर्ण केला आहे आणि सर्व मशिनरी आज माझ्याजवळ आहेत. मी माझी स्वतःची हळद माझ्या स्वतःच्या फर्मच्या नावाने ब्रँडिंग करून त्याला मार्केटमध्ये सेल करत आहे. ह्या सहा एकरासाठी मला प्लांटो कृषी तंत्राचा जवळजवळ अठ्ठावन्न हजार रुपये खर्च आलेला आहे आणि मला आठ लाख ब्याऐंशी हजार रुपये वाढीव उत्पन्न येण्याची अपेक्षा आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.